नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, स्पॉट राऊंड जवळ आल्यामुळे विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की तो कधी आहे, कशा प्रकारचा होणार आहे, केव्हा होणार आहे, अशा प्रकारची डिटेल माहिती प्रत्येक विद्यार्थ्याला आज हवी आहे. तर आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पॉट राऊंडचा 20 ऑगस्ट 2025 ते 26 ऑगस्ट 2025 या कालावधीमधला डिटेल टाइम टेबल तुम्हाला मी समजून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती मिळेल. ती आजपर्यंत नंबर लागला नसेल तर त्यांनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा स्पॉट राऊंडचा डिटेल व्हिडिओ आपण सुरुवात करूया.
मित्रांनो, डिटेल टाइम टेबल पाहण्या अगोदर थोडंसं आपण समजून घेऊ स्पॉट राऊंड म्हणजे नेमका काय असतो. स्पॉट राऊंड म्हणजे जे जागे 4 राऊंड मध्ये भरत असताना जे जागे शिल्लक आहेत, ते विद्यार्थी त्या ट्रेडला नंबर लागूनही प्रवेश केले नाहीत, असे संपूर्ण जागा हे स्पॉट राऊंड मध्ये दिल्या जातात. आता या स्पॉट राऊंड जे आहे ते संपूर्ण चालतो एका टाइम टेबल नुसार आणि या ऍडमिशन पोर्टलवर संपूर्ण टाइम टेबल जो आहे तो ऑलरेडी पब्लिश केलेला आहे. तर त्यानुसार थोडंसं आपण जाणून घेऊया या स्पॉट राऊंडचा नेमकं टाइम टेबल काय आहे. प्रत्येक ITI ची प्रवेश प्रक्रिया ही चालते एका टाइम टेबल नुसार, म्हणून हा तुम्हाला टाइम टेबल जो आहे तो टाइम टेबल नुसार कार्य करणं खूप महत्वाचं आहे. कारण की यामध्ये अटेंडन्स कधी द्यायची, वेकन्सी रिपोर्ट कधी पाहायची, कॉलेजला कधी जायचं किंवा कॉलेजला कधी जायचं नाही. यावर्षी दोन प्रकारचे स्पॉट राऊंड होणार आहेत, एक ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि एक संस्थेमध्ये जाऊन होणार आहे. अशा प्रकारचे दोन स्पॉट राऊंड होत असल्यामुळं आता विद्यार्थी गोंधळात आहेत. तर आज आपण जो केंद्रीय स्पॉट राऊंड आहे म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जो काही स्पॉट राऊंड होणार आहे त्याचा टाइम टेबल मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या स्पॉट राऊंडचा टाइम टेबल तुम्ही आजच लिहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. टाइम टेबल कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याचाही डिटेल व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता बघा, जे काय 20 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता तुम्हाला वेकन्सी रिपोर्ट पाहता येईल. आता मागे काही विद्यार्थ्यांनी कमेंट करत होते की मला वेकन्सी रिपोर्ट पाहता येत नाही, तर त्याचं संपूर्ण सोल्युशन हे मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेलं आहे, कशा पद्धतीने पाहायचं. आता जे संपूर्ण महाराष्ट्रातील ITI कॉलेजची वेकन्सी रिपोर्ट हे तुम्हाला 20 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये पाहता येणार आहे. संध्याकाळी 5च्या नंतर संपूर्ण वेकन्सी रिपोर्ट प्रत्येकाला आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून पाहता येणार आहे. वेकन्सी रिपोर्ट कशा पद्धतीने पाहायचं हे जर तुम्हाला माहित नसेल तर आपल्या चॅनल डिस्क्रिप्शन मध्ये संपूर्ण तुम्हाला लिंक मिळून जाईल. वेकन्सी रिपोर्ट तुम्हाला माहित झालेले आहे. वेकन्सी रिपोर्टचा फायदा काय होतं ते थोडंसं आपण समजून घेऊया. पहा, वेकन्सी रिपोर्ट पाहणं म्हणजेच त्या प्रत्येक कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत याची माहिती मिळवणं. आता जितके जास्त जागा त्या कॉलेजमध्ये शिल्लक असतील त्या कॉलेजमध्ये आपल्याला अटेंडन्स ही देता येतं. त्यानंतर आता 20 ऑगस्टला तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील वेकन्सी रिपोर्ट हे पाहता येणार आहे. त्यानंतरची जी तारीख आहे 21 ऑगस्ट 2025. आता या 21 ऑगस्ट 2025 ला प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे आजपर्यंत ITI चा फॉर्म भरला, राऊंडमध्ये नंबर नाही लागला, त्यानंतर राऊंडचे रजिस्ट्रेशन संपल्याच्या नंतर तो फक्त स्पॉट राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केला, म्हणजे 20 ऑगस्ट 2025 पर्यंत रजिस्ट्रेशन करून ऍप्लिकेशनची फीस पेड करून आपला फॉर्म कन्फर्मेशन केलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना मेरिट जनरेट होणार आहे आणि त्या मेरिटचा तुम्हाला SMS येणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने फर्स्ट राऊंडचा राऊंड चालू होण्याच्या अगोदर जशा पद्धतीने मेरिट आले होते, provisional merit list, final merit list, त्याच पद्धतीने आता 21 ऑगस्ट 2025 ला एक SMS येणार आहे आणि तो SMS राहणार आहे तुमचा मेरिट नंबर. आता या मेरिट नंबर मध्ये तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रातून पर्सेंटेज किती आहे, त्या पर्सेंटेजच्या बेसिसवर तुमचा नंबर किती आहे हे तुम्हाला समजणार आहे 21 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता. त्यानंतर जाणून घेऊया आता 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या दिवशी तुम्हाला काय करायचंय. पहा, 22 ऑगस्ट आणि या 23 ऑगस्ट या दोन्ही दिवशी तुम्हाला तुमच्या प्रवेश खात्यामध्ये लॉग इन करून तुम्हाला समुपदेशन फेरी म्हणजे स्पॉट राऊंडसाठी अटेंडन्स द्यायची आहे, म्हणजे नोंदणी करायची आहे. आता ते कशा पद्धतीने करायची, केव्हा करायची, काय प्रोसेस राहणार आहे याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला 22 ऑगस्ट 2025 या तारखेला तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. मी ज्या पद्धतीने प्रोसेस सांगतो त्या पद्धतीने तुम्ही जर तुमच्या मोबाईलवरून जरी केलं तरी तुमचं अटेंडन्स हे मार्क होणार आहे, म्हणजे तुम्ही हजेरी नोंदवणार आहे. म्हणजे हा अटेंडन्स तुम्हाला आता कॉलेजमध्ये जाऊन द्यायची गरज नाही, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून तुम्ही सोप्या पद्धतीने अटेंडन्स हे देऊ शकता. त्यासाठीचा जो डिटेल टाइम टेबल आहे तो आहे 22 ऑगस्ट 2025 ते 23 ऑगस्ट 2025 या दोन दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये लॉग इन करून तुम्हाला अटेंडन्स द्यायची आहे. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी 22 आणि 23 या तारखेला अटेंडन्स देतील म्हणजे स्पॉट राऊंडसाठी नोंदणी करतील असे सर्व विद्यार्थी या केंद्रीय समुपदेशन फेरीसाठी पात्र राहतील. जे विद्यार्थी या ठिकाणी 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट या दोन दिवसामध्ये तुम्ही अटेंडन्स जर देणार नसाल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला समुपदेशन फेरीसाठी पात्र राहता येत नाही, म्हणजे तुम्ही अपात्र या ठिकाणी होणार आहात. आता आपल्याला समजलं 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट आपल्याला हजेरी नोंदवायची म्हणजे समुपदेशन फेरीसाठी नोंदणी करायची. मग नोंदणी केल्याच्या नंतर काय, तर त्याचा डिटेल टाइम टेबल आहे तो 24 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अटेंडन्स नोंदवली आहे म्हणजे स्पॉट राऊंडसाठी नोंदणी केलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीचा तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येणार आहे किंवा तुमच्या प्रवेश खात्यामध्ये लॉग इन करून तुम्ही पाहू शकता. म्हणजे नेमकं काय होणार आहे, 24 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या खात्यामध्ये लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही ज्या ज्या कॉलेजची नोंदणी केलेली आहे म्हणजे एक कॉलेजची नोंदणी करू शकता, 2ची, 3ची, पूर्ण महाराष्ट्राच्या कॉलेजची तुम्ही नोंदणी करू शकता या स्पॉट राऊंडसाठी. आता जितके कॉलेज तुम्ही निवडलेले आहे त्या कॉलेजचा तुम्हाला मेरिट नंबर या ठिकाणी दिसणार आहे.
समजून घ्या, तुम्ही 4 कॉलेजमध्ये जर अटेंडन्स दिली तर 4 कॉलेजपैकी तुमचा प्रत्येक कॉलेजमध्ये मेरिट नंबर किती आहे आणि तुम्हाला तुमच्या मेरिटनुसार कोणत्या तारखेला आणि किती वाजता त्या कॉलेजमध्ये प्रेझेंट राहायचे याचा टाइम टेबल तुम्हाला शो होणार आहे. याची तारीख आहे 24 ऑगस्ट 2025. हे टाइम टेबल जे तुम्हाला सांगतो ते टाइम टेबल तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण की हे टाइम टेबल गेल्याच्या नंतर तुम्हाला काहीही करता येणार नाही. म्हणून हा जो टाइम टेबल आहे तो टाइम टेबल तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 24 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून तुमचा नंबर किती आहे आणि कोणत्या कॉलेजला कितवा नंबर आलेला आहे आणि तुम्हाला किती वाजता कॉलेजमध्ये प्रेझेंट राहायचंय याचा टाइम टेबल तुम्हाला माहित होईल. ही संपूर्ण प्रक्रिया तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. आता आपण 22 आणि 23 ऑगस्टला अटेंडन्स दिली, 24 ऑगस्टला आपला मेरिट आपल्याला समजला. आता 25 आणि 26 तारखेला काय होणार आहे ते थोडंसं आपण जाणून घेऊया. जर तुम्ही 4 कॉलेज जरी निवडले असतील तर तुम्हाला 25 आणि 26 पैकी एकाच कॉलेजमध्ये प्रेझेंट राहता येते, कारण की ॲट the टाइमला तुम्हाला प्रत्येक कॉलेजमध्ये उपस्थित राहता येत नाही. त्यामुळं 25 आणि 26 तारखेला तुम्हाला प्रत्यक्ष कॉलेजमध्ये हजर राहायचं. आता कोणत्या कॉलेजमध्ये हजर राहायचं, ज्या पद्धतीनं तुम्हाला 24 तारखेला तुमचा मेरिट नंबर म्हणजे गुणवत्ता क्रमांक शो होणार आहे की प्रत्येक कॉलेजमध्ये किती आहे. जर तुम्ही 4 कॉलेज निवडलं तर 4 कॉलेजपैकी तुम्हाला वेकन्सी रिपोर्टमध्ये समजेल तुमच्या आवडीचा ट्रेड त्या कॉलेजमध्ये उपलब्ध आहे किंवा नाही. आणि जर अवेलेबल असेल तर ज्या कॉलेजची मेरिट ही कमी असेल, समजून घ्या एका कॉलेजमध्ये तुमचा गुणवत्ता क्रमांक 10 असेल, एका कॉलेजमध्ये 9 असेल, एका कॉलेजमध्ये 8 असेल आणि एका कॉलेजमध्ये 5 असेल, तर ऑब्व्हियसली तुम्हाला 5 गुणवत्ता क्रमांक असलेल्या ITI कॉलेजमध्ये उपस्थित राहायचं, म्हणजे तुमचा नंबर हा लवकर लागेल. तर तुम्ही ज्याही कॉलेजमध्ये गेला असेल तर त्या कॉलेजमध्ये तुम्हाला दिनांक आणि वेळ दिलेली आहे, त्या वेळेला तुम्हाला प्रेझेंट राहायचं, म्हणजे 25 आणि 26 तारखेला तुम्हाला जे काही डेट आली असेल त्या डेटला तुम्हाला प्रेझेंट राहायचं. आता प्रेझेंट राहिल्याच्या नंतर 25 आणि 26 तारखेला जात असताना तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीस सुद्धा तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला जर तुमचा नंबर त्या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला विचारणार आहे की कोणता ट्रेड करायचा आहे, तर त्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत याचा चार्ट तुम्हाला डिस्प्लेद्वारे त्या ठिकाणी शो होणार आहे. त्यापैकी तुम्हाला जो आवडलेला ट्रेड आहे तो ट्रेड तुम्ही त्यांना येस करू शकता. जर समजून घ्या तुम्हाला जो ट्रेड अवेलेबल आहे त्या ट्रेडपैकी एकाही जर ट्रेड तुम्हाला प्रवेश घ्यायचा नसेल तर not interested म्हणायचं, आपले डॉक्युमेंट उचलायचं आणि रिटर्न यायचं. आणि जर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये मिळालेल्या ट्रेडपैकी कुठलाही एक ट्रेड जर करायचा असेल तर त्या ट्रेडचं नाव त्यांना सांगायचं, त्याचं Allotment Letter तुम्हाला जाग्यावर काढून दिलं जातं, तुमचे डॉक्युमेंट हे संपूर्ण चेक केलं जातं. चेक केल्याच्या नंतर तुमचं लगेच त्याच दिवशी त्याच संस्थेमध्ये तुमचं प्रवेश हे तुम्हाला दिलं जातं. तर याचा डिटेल टाइम टेबल आहे 25 आणि 26 तारीख. या 25 आणि 26 तारखेमध्ये तुमचा जो काय प्रवेश आहे तो होणार आहे. आणि 20 ऑगस्ट 2025 ते 26 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये केंद्रीय समुपदेशन फेरी, ज्याचा टाइम टेबल तुम्हाला मी आता समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर या टाइम टेबलनुसार तुम्हाला केंद्रीय समुपदेशन फेरी ही होणार आहे.
आता केंद्रीय समुपदेशन फेरीमध्ये जर जागे भरत असताना शिल्लक राहिले तर त्यासाठी होणार आहे संस्थास्तरीय समुपदेशन फेरी. आता ती कधी होईल, केव्हा होईल, कशा प्रकारची प्रोसेस राहणार आहे याचाही डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. जे प्रोसेस तुम्हाला जे डेट दिलेली आहे त्या डेटमध्ये कन्फ्यूज होऊ नये म्हणून तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याचा टाइम टेबल सांगणार नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्यावर तुम्हाला संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी पद्धतीने प्रोसेस राहणार आहे याची माहिती देणार आहे. पण संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी जर या केंद्रीय समुपदेशन फेरीमध्ये जर जागे शिल्लक राहिले तरच ही संस्थास्तरीय समुपदेशन फेरी होणार आहे. मित्रांनो, आयटीआय प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 मध्ये तुम्हाला अजून काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. त्याच प्रकारचे आयटीआय संबंधित लेटेस्ट अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्याही मित्रांना या केंद्रीय समुपदेशन फेरीचा टाइम टेबल माहिती होण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.